नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत हलवा फिश फ्राय. त्यासाठी मी सर्व साहित्य आधी काढून घेतलेले आहे. यासाठी मी घेतलेले आहे जिरे, लसूण, आले, कोथिंबीर, लिंबू, लाल तिखट, काळा मसाला, हळद, धने पावडर, अर्धी वाटी रवा आणि एक फिश. सर्वात आधी आपण फिशसाठी मॅरिनेशन करण्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी आले, लसूण, जिरे, कोथिंबीर हे मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. आता हे कोथिंबीर, आले, जिरे, लसूण याचे वाटण आपले वाटून झाले आहे. त्यात मी आता लाल तिखट, त्याचप्रमाणे काळा मसाला, हळद, धने पावडर हे सर्व एकत्र करून परत एकदा बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता या तयार झालेल्या वाटणामध्ये मी आता थोडे मीठ सुद्धा टाकून घेणार आहे. फिश फ्राय करण्यासाठी घेतलेला मासा मी आता स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे. अगदी तो मी नळाच्या पाण्याखाली धुवून घेतलेला आहे. आता हे वाटण लावण्याआधी मी त्यात थोडे अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. काही जण चिंच सुद्धा लावतात, म्हणजेच चिंचेचा कोळ काढून तो या मसाल्यात टाकतात आणि फिशला तो मसाला लावतात. आता आपले सर्व वाटण अगदी छान तयार झालेले आहे. ते मी आता फिशला आतल्या बाजूने आधी लावून घेणार आहे. अगदी सगळीकडे पसरेल असा तो आतून हात घालून चांगला मसाला पसरवून घ्यावा. नंतर आतून लावून झाल्यावर वरील भागाला तो मसाला लावून घ्यावा. फिशला मसाला लावताना फिश सारखा सारखा वर खाली करू नये किंवा एकसारखा हलवू नये, नाहीतर तो मसाला निघून जाईल. आता मी खालच्या बाजूला मसाला लावून घेणार आहे. फिशच्या या आडव्या फटींमध्ये सुद्धा आपल्याला मसाला भरायचा आहे.
आता आपला हा फिश पूर्ण मसाला लावून तयार झालेला आहे. आता फिशला मॅरिनेट करण्यासाठी मी 2 तास झाकून ठेवणार आहे आणि 2 तासानंतर आपण या फिशला फ्राय करणार आहोत. आता आपले 2 तास झालेले आहे. आता मी या फिशला रवा लावण्यास सुरुवात करणार आहे. हळूहळू एका बाजूने वरून रवा लावण्यास सुरुवात करावी. रवा चांगला असा थापून लावावा म्हणजे मसाला बाहेर निघणार नाही. रवा जर जाड असेल तर काही वेळेला थोडा मिक्सरमधून तो फिरवून बारीक करून घ्यावा. काही जण तांदूळाचे पीठ सुद्धा लावतात. मी वाटणामध्ये तिखट मसाला भरपूर घातल्यामुळे रव्यामध्ये मी तिखट मसाला घातलेला नाही. काही जण त्याच्यामध्ये मीठ, मसाला, तिखट हे सुद्धा टाकतात. या प्रकारे आता आपला एका बाजूला रवा लावून झालेला आहे. आता मी दुसऱ्या बाजूस सुद्धा याच प्रकारे रवा लावून घेणार आहे. आता आपला दोन्ही बाजूला रवा लावून झालेला आहे. आता मी पॅनमध्ये हा फिश फ्राय करण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्या आजूबाजूने थोडे तेलही टाकून घ्यावे. फिशच्या बाजूने तेल टाकून झाल्यावर तो 5 मिनिटे झाकून ठेवावा. आता आपली एक बाजू फ्राय झालेली आहे. दुसरी बाजू फ्राय करण्यासाठी आपण फिश पलटवून घेणार आहोत. आता आपला फिश पूर्ण फ्राय झालेला आहे. तो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, आपला फिश कसा आता कुरकुरीत फ्राय झालेला आहे. हे बघा, फिश कसा छान असा कुरकुरीत झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.